31 मे 1725चा तो दिवस प्रभातकाळच्या सूर्यकिरणांनी सुवर्णकांतीने झळाळत होता. त्या सोनेरी किरणांनी संपूर्ण वातावरणच सुवर्णमय होऊन गेले होते. त्यातच डोंगर दऱ्यांमध्ये वसलेल्या चौंडी गावचे दृश्य फारच विलोभनीय वाटत होते. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदोत्सवाचे तेज झळकत होते. सर्वत्र आनंदोत्सव साजरा केला जात होता. सगळीकडे अद्भुत रम्य दृश्य पाहावयास मिळत होते. नेहमीपेक्षा त्या दिवसाचे महत्त्व अधिक होते, कारण तो दिवस उजेडला. त्याच दिवशी भारतामध्ये पुढे या या वैभवशाली इतिहासाची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्या दिवसाची सोनेरी किरणं भारताच्या वैभवशाली इतिहासाचे सोनेरी पान होते. तो दिवस म्हणजे अनेक ऐतिहासिक घटनांची नांदी होता, कारण त्या दिवशी एका अविस्मरणीयकालीन सुप्रसिद्ध महान कर्मयोगिनीने या भूतलावर जन्म घेतला होता. मराठवाडा विभागातील चौंडी हे एक गाव. गाव तसे छोटेसेच, पण नाना प्रकारच्या वनस्पतींनी आणि लहान मोठ्या टेकड्यांनी नटलेले, रमणीय आणि मनमोहक. जणू काही निसर्गाने आपल्या सहस्त्र वाहूंनी त्या गावाला सौंदर्य प्रदान केले होते. याच गावामध्ये सद्भावी आणि सात्विक आचरणशील मनोवृत्तीचे आदर्श गृहस्थ श्री मानकोजी शिंदे आपल्या पत्नी सौ सुशीलाबाई शिंदे यांच्यासहित राहत होते. त्यावेळी चौंडी गावची पाटीलकी त्यांच्याकडेच होती. घरची आर्थिक परिस्थिती जेमतेम होती. गावचा कारभार ते उत्तम रीतीने हाताळत असत. मानकोजी शिंदे हे स्वतः धार्मिक वृत्तीचे गृहस्थ होते. सुशीलाबाई शिंदे या धार्मिक, विनयशील, ज्ञानी, त्याचबरोबर आदर्श कर्तव्यदक्ष गृहिणी होत्या. पूजा अर्चा करणे, पोथ्या वाचणे, कीर्तन तसेच भागवत सप्ताहात सहभागी होणे, गोरगरिबांचे दुःखे दूर करून त्यांना मदत करणे असा त्यांचा नित्यक्रम होता. इसवी सनाच्या 1725 साली 31 मे रोजी अशा या आदर्श गृहस्थाश्रमीच्या उदरी एक कन्यारत्न जन्मास आले. या बाळाचे नाव अहिल्या ठेवण्यात आले. बाल अहिल्या दिवसेंदिवस वृद्धिंगत होऊ लागली होती. दिवसामागून दिवस जात होते. बाल अहिल्येने शिशु अवस्थेतून बाल्यावस्थेत पदार्पण केले होते. मानकोजी शिंदे हे सर्वसामान्य परिस्थितीतील असून देखील ते विद्वान आणि दूरदर्शी गृहस्थ होते. त्या काळामध्ये म्हणजे इसवी सनाच्या 18व्या शतकामध्ये आजच्यासारखी शिक्षणाची साधने उपलब्ध नव्हती. त्यातच चौंडी हे तर छोटेसे खेडेगाव. तिथे शाळेची देखील व्यवस्था नव्हती. मुलाच्या शिक्षणाचा फार बिकट प्रश्न होता. त्या काळच्या समाजामध्ये शिक्षणाविषयी प्रेम, आस्था व जागृती झालेली नव्हती. त्यातच मुलीला शिक्षण देणे म्हणजे त्या समाजाला अमान्य बाब होती. अशा बिकट परिस्थितीमध्ये मानकोजी शिंदे यांनी बाल अहिल्येला शिक्षण देण्याचे ठरवले. अहिल्येच्या शिक्षणाची त्यांनी पुरेची व्यवस्था केली. तिच्या अभ्यासात ते नियमित लक्ष देत होते.
मुलं म्हणजे देवाची फुलं असतात. त्यांना आपण जसा आकार देऊ तशी ती घडत असतात. मुलांच्या जीवनाला आकार देण्याची, घडविण्याची सर्वात मोठी बाबदारी ही त्यांच्या मातापित्यांवर असते. मुले राष्ट्राची संपत्ती आहेत. उद्या राष्ट्र सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्यावर येणार आहे. भावी पिढीचा आधारस्तंभ तेच आहेत. त्यांच्यावरच संपूर्ण राष्ट्राचे भवितव्य अवलंबून आहे. त्यांना जगन्निर्मात्या परमेश्वराने आपल्याला दान स्वरूपात प्रदान केलेले आहे. म्हणून सत्कार्यासाठीच त्यांचा उपयोग करून घेण्यातच संपूर्ण मानवजातीचे कल्याण आहे. म्हणून बालकांचे जीवन एक आदर्श जीवन करणे हे आपणा सर्वांचे परम कर्तव्य आहे. परंतु मुलांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन फारच वेगळा आहे. आपण त्यांना आपल्या सुखाचे भांडार आणि वृद्धापकाळातील आधारस्तंभ समजून त्यांचा सांभाळ करतो. त्यांना सुखी समाधानी ठेवून त्यांच्या उपजीविकेच्या योग्य, त्याचप्रमाणे उत्पन्नाच्या लायक बनवण्याचंच आपल्या संपूर्ण कर्तव्याची इती समजतो. आपण त्यांच्यामध्ये असणाऱ्या सुप्त गुणांना जागृत करून वाव देण्याचा कधीच प्रयत्न करत नाहीत. परिणामी मुलांचा विकास खुंटतो आणि राष्ट्राची, त्याचबरोबर संपूर्ण मानवजातीची हानी होते. वास्तविक पाहता बालवयातच मनुष्याचे संपूर्ण जीवन प्रतिबिंबित झालेले असते. बालवयात त्याच्यावर होणारे संस्कार हे टिकणारे असतात. म्हणून बालवयात त्याच्यावर सुसंस्कार करण्याचे प्रत्येकाचे परमकर्तव्य आहे. याच वयामध्ये त्याच्यातील सुप्त क्षमता जागृत होतात. ज्ञानग्रहण करण्याची क्षमता याच वयामध्ये वाढीस लागते. मानवाच्या आदर्श जीवनाची बीजे याच वयात रोवली जातात. ज्यांच्यातील सुप्त शक्ती प्रकट करण्यास वाव दिला जातो तीच मुले यशस्वी होतात. कारण अनेक मुले जन्मास येतात, परंतु उच्चावस्थेत फारच मोजकी मुले गेलेली आपण पाहतो. हे सर्व मानकोजी शिंदे जाणून होते, कारण अहिल्या मातेचे जीवन घडविण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. बालवयात मुले आचरणशील असतात. मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे हे धार्मिक मनोवृत्तीचे असल्यामुळे घरामध्ये धार्मिक कार्य होत होते. पूजा अर्चा, कीर्तन, प्रवचन, पोथीपठन आदी धार्मिक कार्य सुरू असत. त्याचबरोबर दीनदुबळ्यांच्या प्रती प्रेमभाव व गोरगरिबांना मदत करीत होते. हे सर्व सत्कार्य करत असताना बाल अहिल्या आपल्या मातापित्यांबरोबर असत व त्याही कार्यक्रमात सहभागी होत. जे पाहिले ते आत्मसात करून आचरणात उमसवत होत्या. बालवयातच त्यांच्यावर सात्विक आणि धार्मिक सुसंस्कार घडवून गेले होते. म्हणूनच पुढे त्यांचे जीवन यावत चंद्र दिवाकरी आदर्श बनले.